नमस्कार, Loknama news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. योगेश्वरी देवीच्या नावावर असलेले सोने बँकेत सुरक्षित. येणाऱ्या काळात सर्व सोयीसुविधा भक्तांना देण्यात येणार. योगेश्वरी देवल कमिटीचे सचिव अशोक लोमटे यांची माहिती.
आणि या ठिकाणीचे जे काही स्वच्छतेचा विषय आहे, काही डेव्हलपमेंट आहे, त्या काळात ज्या काही गोष्टी राहून गेल्या त्या अधिक चांगल्या करण्यासाठीचा प्रयत्न आमचा आहे आणि त्यामुळं तुमच्याशी संवाद साधावा, तुमचं मार्गदर्शन आणि सूचना घ्याव्या म्हणून ह्या ठिकाणी आम्ही तुम्हाला बोलतो.
योगेश्वरी मंदिराची जमीन ही जवळगाव या ठिकाणी 80 एकर जमीन आहे. ही जमीन पूर्वी विश्वस्त मंडळाकडून अशीच वाहण्यासाठी दिली जात होती. या ठिकाणी नाममात्र पैशावर दिली जात होती. या ठिकाणी मला विशेष उल्लेख या ठिकाणी करायचा आहे की जे दिली जात असणारी जमीन याची शासकीय लागवण व्हावी याच्यासाठी विवेक सिंधूचे संपादक नानासाहेब गाठाळ यांनी एक महिन्याची मालिका प्रसिद्ध केली होती किंवा ह्याची काय म्हणतात तहसीलमार्फत लावण व्हावी, लिलाव व्हावा अशा दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नाला फळ आलं आणि तेव्हापासून दरवर्षी या ठिकाणी त्या जमिनीची लिलाव पद्धतीने लागवड केली जाते. त्यातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न 21,000 रुपये एकरपर्यंत ही जमीन जाते आणि दर 3 वर्षासाठी जमीन हरास केली जाते तहसीलमध्ये. आणि या ठिकाणी 80 एकर ते वेगवेगळे शेतकरी, ते शेतकरी तहसीलमध्ये येतात दर 3 वर्षानंतर त्याचा लिलाव होतो. एकाकडे नाही, जे जे जास्तीचे पैसे देतील त्यांना.
5 वेगवेगळे लोक आहेत, त्यांना जे पाठ पाठ करून आपण त्या ठिकाणी दिले, एका व्यक्तीला दिलं तर ते व्यवस्थित वाहन होत नाही म्हणून 5 लोक आहेत. हरे आणि काही आहेत ते बाकीचे कोण नाव, हा हरे आणि सोळंके म्हणून आहे आणि बादल आहे. ते बऱ्याच वर्षापासून तेच लोक वाहत आहेत, पण ते नाव मात्र ह्याच्यावर वाहत होते. आता आपण लिलाव केल्यामुळे त्याला चांगली रक्कम मिळाली.
बाजूला शेती ती कुणाच्या?
ती आपल्याकडं आहे, त्याची परिशिष्ट 1ला नोंद पण आहे.
ती सुद्धा जमीन आता आपल्याच मालकीची आहे, त्याच्यात पुढं काय म्हणजे होणार नाही, ती आपल्याच मालकीची राहणार आहे.
बरं, आता भक्तांची अशी चर्चा आहे की गेल्या अनेक मागील 20 वर्षामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे आणि आता जे विश्वस्त मंडळ नेमण्यात आलंय त्याच्यामध्ये मुलाखतामध्ये जे विश्वस्तांनी जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये पार्किंग आणि भ्रष्टाचार, पार्किंग आणि भ्रष्टाचार हे दोन मुद्दे जास्त तिथं चर्चेले होते.
तिथं आज
आता तुम्ही त्या भ्रष्टाचाराकडे कसं बघता किंवा मागच्या विश्वस्तांनी जो भ्रष्टाचार केलाय किंवा नाही केलाय याचं प्रकरण तुम्ही काढणार आहेत का येणाऱ्या काळामध्ये?
आम्ही 8 वर्षापासून विश्वस्त आहेत, 5 जण. आणि बाकीचे जे आहेत, मी आहे, बापाशेठ आहेत, साठे साहेब आहेत, अशोक लोमटे आहेत आणि संध्या जाधव आहे.
कोण कोण? पाच जणांची नाव सांगा. हो,
अशा आम्ही 5 जण पूर्वीचे विश्वस्त आहेत आणि देशपांडे आहेत, 6 जण. 6 विश्वस्त आम्ही जुने आहेत आणि बाकीचे जे विश्वस्त आहेत 10 जण ही नवीन आहेत. आता पूर्वीचा तुम्ही 20-25 वर्षाखालचं विचारता तर 20-25 वर्षाखाली आमच्यातलं कुणीही विश्वस्त नव्हतं. 8
परंतु भाव म्हणजे भक्तांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. देवी योगेश्वरी देवीची चोरी असेल किंवा अन्य काही प्रकरण असतील त्याच्याबद्दल कसं बघता तुम्ही त्याबाबत असं म्हणतो?
हो बरोबर आहे. नाही नाही, इकडे बघा आता कसं बघता म्हणजे काय, किंवा ज्या पूर्वी घटना घडलेल्या आहेत 8 वर्षापूर्वीच्या, जसे की लेखा परीक्षणच नाही आमच्या मंदिराचं 2013-14
हा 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 मग तुम्ही 5 वर्ष असताना तुम्ही ते प्रकरण का काढलं नाही? तुम्ही होतात म्हणलात ना 5 जण.
ते सांगतोय तुम्हाला मी, कसं ऐकून घ्या.
हा
2013-14 पर्यंतच लेखा परीक्षण आहे, 14 पासून पुढचं लेखा परीक्षण नाही.
हा.
ते लेखा परीक्षण आम्ही 2019 ला करून घेतलं. म्हणजे वारंवार सूचना देऊन, वारंवार आम्ही कल्पना देऊ. आणि आता जेवढे विश्वस्त आहेत त्यातला कुणीही पदाधिकारी नव्हता, पदभार आमच्याकडे नव्हता. आम्ही प्रामाणिकपणे वेळोवेळी इथं तक्रारी केल्या म्हणजे कमिटीमध्ये, आणि तक्रारी करून आम्ही सगळ्या गोष्टी करून 2013-14 पर्यंत लेखा परीक्षण आम्ही करायला लावलं. आत्ता आम्हाला फक्त 13-14चंच लेखा परीक्षण तुम्हाला बघायला मिळेल, त्याच्या अगोदरचंही लेखा परीक्षण आम्हाला बघायला मिळालेलं नाही. आणि आम्ही वास्तव्यात 2016च्या 12व्या महिन्यामध्ये इथं कमिटीवर आला. कमिटीवर आल्यानंतर 2 वर्षाचा तर कोरोना काळ होता आणि त्याच्यानंतर 19ला आम्ही जे लेखा परीक्षण केलं त्याच्यानंतर लेखा परीक्षण झालं नाही, ते बी 13-14 झालेलं आहे. ती करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहेत. आणखीन काही गोष्टी आम्हाला इथे चार्ज असतील, बाकी काय आमच्या मंदिरातल्या काही अडीअडचणी असतात त्या आणखीन पूर्ण सॉल्व्ह झालेल्या नाही. ती सॉल्व्ह झाल्यानंतर पुन्हा एकदा डबल आम्ही पत्रकार परिषद घेऊ.
टोटल देवीच्या नावावर किती जमीन आहे एकूण आणि ती कुठं कुठं आहे असे सविस्तर सांगा.
तुम्हाला सांगतो मी, 80 एकर जमीन जवळगावला आहे, 12 एकर जमीन 184 सर्वे नंबर गित्ता रोडला आहे, त्याला फुलारपट्टी म्हणतात. 17 एकर जमीन जोगावाडीला आहे.
सर्वे नंबर 509, 389 सर्वे नंबर पिंगळपट्टी म्हणून म्हणतात, ती पोकीर रोडला आहे, 11.5 एकर आहे ची नोंद आहे. पण ती जमीन 1960 50-60च्या अगोदरच त्याचे नाव दुसऱ्याचे लागलेले दिसतात आज तरी आम्हाला डॉक्युमेंटला. 761 नंबर आहे, 760 नंबर आहे. 760 नंबरवर 1950चे सातबारा आज आम्हाला कमिटीमध्ये देऊळ कमिटीच्या नावानं सातबारा दिसते, पण आज वास्तविक पुजाऱ्याचे नाव तिथं लागलेले दिसतात. कसे लागले त्याची आम्ही शहानिशा करायला लागला.
त्यांचं उत्पन्न किती आहे एकूण? संपूर्ण जमिनीचं तुम्हाला माहिती द्या.
सोन्याचे दागिने हे महाराष्ट्र बँकेमध्ये एक लॉकर आहे आणि एक जनता बँकेमध्ये लॉकर आहे. जे भक्त देवीला अर्पण करतात दागिने, असे जे दागिने आहेत ते 2017पर्यंत सर्व दागिने हे पुजाऱ्याकडे होते. परंतु फक्त या ठिकाणी नोंद होती कार्यालयात किंवा अमुक अमुक दिलेली वस्तू अमुक पुजारी, अरुण पुजारीकडे, मुकुंद पुजारीकडे आहे, अरुण पुजारी, अशा नोंदी होत्या. विश्वस्त मंडळाचे 3च सदस्य होते त्यावेळेस. त्या 3 सदस्यांनी अनेक वेळा ठराव केले की बाबा हे दागिने आमच्या कार्यालयात जमा करा म्हणून, परंतु ते जमा करत नव्हते. सुदैव असं आमचं चांगलं की या ठिकाणी कुंभार साहेब आले होते 17ला, IAS अधिकारी, ते इथे ट्रेनिंगला होते. त्यांच्यासमोर मी स्वतःच मुद्दा मांडला की साहेब म्हणलं हे वारंवार त्यांना दाखवलं, ठराव क्रमांकासहित माझं होतं की मला वारंवार मागणी करून पुजारी देत नाहीत. तर तात्काळ त्यांनी शब्द उच्चारले, मी उद्याच्याला 11 वाजता इथं कार्यालयात येणार, माझ्यासमोर सर्व दागिने इथं जमा करा कार्यालयामध्ये. पुजाऱ्यांनी लगेच होकार दिला आणि पुजाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी 12 वाजता सगळे दागिने आणून दिले. त्यावेळेस जे मोजमाप केलेलं होतं ते 3 ते 3.5 किलो दागिने होते. ते महाराष्ट्र बँकेमध्ये लॉकरमध्ये जमा केलेले आहेत. सोने आणि सोने प्युअर सोन्याचे, हां, 3.5 किलो. आणि दुसरं लॉकर आहे जनता बँकेमध्ये. तर त्या उत्सवामध्ये जे दागिने वापरायचे दागिने आहेत, 2 उत्सवामध्ये देवीला अर्पण कराय नवरात्रात आणि मार्गशीर्षात, ते दागिने या बँकेत ठेवलेले आहेत. अध्यक्ष म्हणजे सचिव आणि कोषाध्यक्ष आणि एक सदस्य यांच्या संयुक्त याने की त्यांनी त्यावेळेस उत्सवाच्या वेळेस पुजाऱ्याला द्यायचे, लिहून द्यायचे आणि उत्सव संपल्यानंतर पुजाऱ्यांनी जमा करायचे आणि ते त्या ठिकाणी ठेवायचे, अशी पद्धत आहे. त्याच्यानंतर काही दागिने आले. जालन्याचं एक देवस्थान आहे, त्यांनी 42 लाख रुपयाचे दागिने 2 वर्षापूर्वी देवीला अर्पण केले. तेही लॉकरमध्ये जमा आहेत, काही सुरक्षित आहेत. आता किरकोळ दागिने आता यामधल्या काळात तर काही आलेच नाहीत, कारण आम्ही आल्यानंतर चौकशी केली तर काहीच आले नाहीत सांगितलं. आत्ता आम्ही आल्या आता ह्या 2 महिन्यामध्ये, 1.5 महिन्यामध्ये, आणखी एका महिन्यामध्ये जवळजवळ 4 तोळ्याचे दागिने लहान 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 अर्पण करतात भक्त, ते आलेले आहेत, ते या ठिकाणच्या लॉकरमध्ये आहेत.
एका महिन्यामध्ये
आत्ता जे एक हिंगोलीचे खासदार आहेत, माजी खासदार हेमंत पाटील, तरी 5 किलोच्या 5 चांदीच्या विटा दिलेल्या आहेत आणि देवीला अर्पण केल्या. आणि ह्याचं काही काय तुमच्या दृष्टीनं करायचं ते करा, ह्याच्यात जर आणखीन काही चांदी कमी पडली तर मी द्यायला तयार आहे असं सांगितलं. ती चांदी आमचे लॉकर छोटे असल्यामुळे इथं तिजोरी आहे मोठी, त्या तिजोरीमध्ये ठेवलेल्या आहेत, त्याच्या किल्ल्या अद्यापर्यंत आमच्याकडे आलेल्या नाही. आणि त्यामध्ये FDचे कागदपत्र आहेत, त्याच्याही किल्ल्या आमच्या आलेले नाही. मी स्वतः माझी सेक्रेटरीला घरी जाऊन भेटलो, तर ते म्हणले मी मंदिरात येऊन किल्ल्या वगैरे देतो, पण त्यांनी अद्यापर्यंत दिले नाहीत.
मंदिर मीटिंग चालू.
मग मंदिरातले जे आमचे हे आहेत कार्यालयीन प्रमुख देशपांडे, त्यांना मी त्यांच्याकडे पाठवलं, तर ते म्हणले मी आजारी आहे, मी आजारातून बरं झाल्यानंतर मी आणून देईन. आजपर्यंत आम्हाला किल्ल्या ह्या मिळालेल्या नाही. आणि नवीन विश्वस्तांचं काम इतकं चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी सेक्रेटरी येण्याचा मला अतिशय अभिमान आहे की या ठिकाणी प्रत्येकजण वेळ देऊन काम करत आहे. त्याचा परिणाम कार्यालयातील कर्मचाऱ्यांना ते जुन्या पद्धतीने जी त्यांना नाळ पडलेली काम करायची, ते ज्या सवयी लागलेल्या आहेत त्या सवयीवर सगळ्या बंधनं आली. त्याचा परिणाम किती तारखेला, 18 तारखेला
18 तारखे त्या 4 कर्मचाऱ्यांनी
राजीनामे दिले.
राजीनामा देताना एकच उल्लेख केला की ज्या विद्यमान ट्रस्टीचा जो त्रास आहे त्या त्रासाला कंटाळून आम्ही राजीनामा दिला.
हां,
त्याच्या संदर्भात पण सांगा.
त्रास विद्यमान ट्रस्टींचा माझ्या दृष्टीनं, सचिव या माझ्या दृष्टीनं काहीही नाही. फक्त त्यांना जे आजपर्यंत त्यांच्या मर्जीनं काम करता येत होतं ते आता त्यांना करता येत नाही हे त्यांच्या लक्षात आलं. मनमानी कारभार, कुठल्याही प्रकारची शिस्त नव्हती, कुठलाही ट्रस्टी वेळ देत नव्हता. आम्ही गेल्या ट्रस्टमध्ये 4-5 जण वेळ देत होतो थोडा बहुत, तर आमची काही दखल घेतली जात नव्हती. पण त्याचा परिणाम त्यांनी अचानकपणे राजीनामे दिलेत.
तुमच्या ट्रस्टचा आर्थिक व्यवहार तर देशपांडेच बघत होते.
देशपांडेच पाहतात.
ते माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही की
दुसरा प्रश्न असा आहे की
ते होते झालं.
हां.
कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये संचालक कर्मचारी हा संचालक होत नाही, मात्र हे तुमच्याकडे पहिल्यांदा उदाहरण आहे की तो कर्मचारी होता तरी तुम्ही त्याला ट्रस्टी म्हणून घेतलेला आहे.
मागच्या पदाधिकाऱ्यांचा तो विषय आहे.
नाही नाही नाही, आपण घेतलेला नाही.
आपण
चॅरिटी कमिशनरनं त्यांना घेतलं होतं, पण आम्ही पुढच्या मीटिंगमध्ये ठराव घेणार होतो की त्यांचं वयही झालंय आणि ट्रस्टी आणि विश्वस्त राहता येणार नाही, त्यामुळे त्यांना आम्ही कार्यमुक्त करणार होतो. हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी राजीनामे सगळ्याला द्यायला लावले.
दुसरा, जे तुम्ही सध्या अन्नछत्र चालवता, पहिल्या अन्नछत्राचा खर्च काय आणि सध्याचा तुमचा खर्च काय, या दोन्ही मधला डिफरन्स थोडासा.
पहिलं मुळात अन्नछत्र नव्हतंच. पहिलं फक्त प्रसाद द्रोणामध्ये थोडासा प्रसाद देत होता भक्तांना, खिचडी किंवा शिरा अशा प्रकारचा प्रसाद देत होता.
सकाळी फक्त प्रसाद होता.
त्याचा खर्च रेकॉर्डप्रमाणे 3 लाख रुपये येत होता महिन्याला. हो.